हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यलक्ष्मी Vidhvati Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिभेची व तोंडाची चव वाढविणारी खमंग तसेच खुसखुशीत लसणाची चटणी बनवित आहोत. सहज महिनाभर टिकणारी, कशासोबतही खाल्ली तरी टेस्टी लागणारी कुरकुरीत चटणी बनवायला सुरुवात करू. सुरुवातीला इथे कढई गरम करून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत आणि या ठिकाणी गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे. शेंगदाणे आणि हे बाकी मसाले आपणाला खूप हाय फ्लेमवरती भाजून नाही घ्यायचे, तर मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत. हे खूप काळे होईपर्यंत नाही भाजायचं. शेंगदाणे कुरकुरीत होतील आणि याला हलकेसे काळे डाग पडतील इतकंच भाजायचं आहे आणि मग त्यानंतर आता याला थंड होण्यासाठी साईडला काढून घ्यायचं आहे. हे कढईमध्येच ठेवून जर आपण यामध्ये बाकीचे मसाले ॲड करत जर भाजलं तर शेंगदाणे मग खूपच काळे होऊन जातील, म्हणून याला काढून घ्यायचं आहे. आणि आता याच कढईमध्ये 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. इथे मी थोडीशी लसणाची साल काढलेली आहे आणि थोडे लसण पाकळ्या तशाच आहेत, म्हणजे मी याची साल थोडीशी ओबडधोबडच अशी काढलेली आहे. जर तुम्हाला लसण पूर्ण साल न काढता ठेवायचा असेल तर तुम्ही तसाही ठेवू शकता, किंवा मग तुम्हाला जर साल आवडत नसेल तर तुम्ही ती साल काढून पण घेऊ शकता. लसण भाजते वेळेस याला छानसा सुगंध आला की मग त्यामध्ये 1 वाटी किसलेलं खोबरं टाकायचं आहे आणि याला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा खमंग वास येत नाही आणि थोडंसं तेल सुटत नाही तोपर्यंत याला भाजत राहायचं आहे. आता ही आपण लसणाची चटणी बनवत आहोत म्हणून मी इथे लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. बाकी सर्व मसाले तुम्ही या ठिकाणी कमी किंवा मग जास्त करू शकता, पण लसणाचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यायचं आहे. लसण आणि खोबरं छान भाजल्यानंतर मग यामध्ये 4 चम्मच पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि हे सर्व एकत्र मिक्स करून परत 2 ते 3 मिनिट चांगल्या रीतीने भाजून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस भाजते वेळेस याला खूप कच्चंही ठेवायचं नाही आणि खूप जास्त काळा कलर येईल इतपत पण भाजायचं नाही, नाहीतर मग आपली चटणी कडसर लागू शकते. आणि जर खूपच कमी आपण भाजून घेतलं तर मग आपली चटणी खमंग पण नाही लागणार. तर आता हे छान रीतीने भाजल्यानंतर यामध्ये 2 चम्मच अख्खे धने टाकायचे आहेत. आता अख्खे धने टाकल्यामुळे चटणीला अजून सुंदर टेस्ट येते. इथे धने पावडर न वापरता अख्ख्या धन्याचाच वापर करायचा आहे.
आणि मग याला पण 2 मिनिट छान फ्राय करून घेतल्यानंतर मग यामध्ये 1 चम्मच अख्खे जिरे टाकायचे आहेत आणि मग त्यालाही चांगल्या रीतीने भाजून घ्यायचं आहे. जिरे भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, म्हणून आता या ठिकाणी इथे गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपण हे जे अगोदर साईडला शेंगदाणे भाजून ठेवलेले होते ते पण यामध्ये टाकायचे आहेत. कढई अजून गरम आहे म्हणून हे सर्व मसाले आपणाला परत 1 मिनिट असेच परतवून घ्यायचे आहेत. मग याला थंड करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी हे सर्व मसाले थंड करून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये आपण बाकीचे सर्व मसाले पण ॲड करून घेऊ. तर इथे मी 2 चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, पाव चम्मच हळद घेतलेली आहे आणि पाव चम्मच हिंग घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी इथे हे 10 ते 12 कढीपत्त्याची सुकलेली पानं घेतलेली आहेत. यामुळे चटणीला अजून छान फ्लेवरही येतो आणि छान टेस्टही येते. इथे कढीपत्त्याची सुकलेली किंवा मग खूप कडक वाळलेलीच पाने घ्यायची आहेत. ओल्या पानाचा वापर नाही करायचा, नाहीतर मग चटणी जास्त दिवस नाही टिकणार. हे सर्व मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मग याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. गरम असल्यानंतर याला मिक्सरमधून नाही फिरवायचं. चटणी जाडसरच वाटून घ्यायची आहे, ही खूप बारीक नाही करायची. आता यामध्ये 1 चम्मच मीठ टाकायचं आहे. आता इथे तुम्ही मीठ पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता याला छान जाडसर वाटून घ्यायचं आहे. इथे हे पाहू शकता तुम्ही, मी अशी एकदम जाडसर वाटून घेतलेली आहे. तुम्हाला चटणी कशी आवडती त्या हिशोबाने तुम्ही वाटून घेऊ शकता. मिक्सरमध्ये वाटण्याऐवजी तुम्ही जर ही खलबत्त्यामध्ये जरी वाटली तर अजून खमंग लागते. चटणी काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायची, म्हणजे ती जास्त दिवस छान राहते आणि मग तिला उग्र वास पण येत नाही. ही झटपट होणारी लसणाची चटणी तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.